नमस्कार मंडळी, आज रात्री बाबांचं 90व्या वर्षाचे तपस्वी जीवन संपले. श्रद्धा, सेवा व चमत्कारांनी लाखो जीवन उजळविले. साखरखेर्डा जवळच्या असलेल्या तीर्थक्षेत्र वरोडी येथील आध्यात्मिक विश्वाचा आधारस्तंभ असलेले परमहंस श्री तेजस्वी महाराज यांनी वयाच्या 90व्या वर्षी आज शुक्रवार दिनांक 13 डिसेंबर रोज रात्री 9:30 वाजता वैकुंठ गमन केले. त्यांच्या देहा 13 डिसेंबर रोजी रात्री 9:30 वाजता वैकुंठ गमन केले. त्यांच्या देहावसानाने संपूर्ण परिसर शोकाळला असून हजारो भक्त शोकसागरात बुडाले आहेत. समाधीचा कार्यक्रम आता थोड्या वेळात होणार आहे, म्हणजेच 1 वाजता.
मंडळी, गेल्या अनेक दशकांपासून वरोडी हे केवळ एक गाव न राहता श्रद्धा, भक्ती व आध्यात्मिकतेचे केंद्र बनले होते. त्यामागे परमहंस श्री तेजस्वी महाराज यांचे तपस्वी, त्यागमय व लोककल्याणकारी जीवन कारणीभूत होते. त्यांच्या कृपा आशीर्वादाने अनेकांचे दुःख दूर झाले, आजार बरे झाले, संसार मार्गी लागले, अशी श्रद्धा भाविकांमध्ये स्पष्ट होती.
नुकताच 28 नोव्हेंबर रोजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला होता. या सोहळ्यासाठी राज्यभरातून लाखो भाविकांनी दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेतला. विशेष म्हणजे गेल्या 38 वर्षांपासून अखंडपणे हा जन्मोत्सव वरोडी येथे साजरा केला जात असून तो परिसरातील सर्वात मोठ्या धार्मिक उत्सवापैकी एक मानला जातो. जन्मोत्सवानंतर अचानक महाराजांची प्रकृती खालावू लागली. त्यांचे नातू डॉ. गुंजकर हे अहोरात्र महाराजांच्या सेवेत होते. सातत्याने वैद्यकीय उपचार सुरू असतानाही वयोमानानुसार अवयवांनी साथ देणे कमी केले. 30 नोव्हेंबरपासून तब्येत अधिकच चिंताजनक होत गेल्याने वरोडीत भक्तांचा महासागर लोटू लागला. महाराजांना दीर्घायुष्य लाभावे यासाठी हरिनामाचा अखंड गजर, भजन, कीर्तन, प्रवचन व जागर रात्रंदिवस सुरू होता. संपूर्ण परिसर <clears throat> भक्तिरसात न्हाऊन गेला होता. मात्र नियतीपुढे कोणाचेच चालत नाही. अखेर काल दिनांक 13 डिसेंबर रोजी रात्री 9:30 वाजता महाराजांनी देह सोडला. यावेळी त्यांचे बंधू व माजी सरपंच जनार्दन गुंजकर, कुटुंबातील सदस्य, दोन बहिणी, संस्थानचे अध्यक्ष लक्ष्मण गारोळे तसेच शेकडो भाविक भक्त उपस्थित होते. त्यांचे वैकुंठ गमनाची वार्ता साखरखेर्डा, मेहकर, शेंदुर्जन व परिसरात <clears throat> पसरताच हजारो भाविकांनी वरोडीकडे धाव घेतली. आज वरोडीतील प्रत्येक रस्ता, प्रत्येक घर शोकमग्न आहे. अनेक भक्तांच्या डोळ्यात अश्रू तर ओठांवर महाराजांचे स्मरण आहे. देह गेला, पण तेजस्वी महाराज श्रद्धेच्या रूपाने अजरामर झाले, अशा भावना सर्वत्र व्यक्त होत आहेत. परमहंस श्री तेजस्वी महाराज यांचे जीवन हे साधेपणा, सेवा, करुणा व भक्तीचे मूर्तिमंत उदाहरण होते. त्यांच्या जाण्याने एक युग संपले असले तरी त्यांच्या शिकवणी व कृपाछायेमुळे वरुडचे आध्यात्मिक तेज सदैव उजळत राहील, यात शंका नाही. तीर्थक्षेत्र वरुडी येथील आध्यात्मिक विश्वाचा आधारस्तंभ असलेले परमहंस श्री तेजस्वी महाराज यांनी वयाच्या 90व्या वर्षी आज शुक्रवार दिनांक 13 डिसेंबर रोजी रात्री 9:30 वाजता वैकुंठ गमन केले. त्यांच्या देहावसानाने संपूर्ण परिसरात शोकांतिका पसरली. गेल्या अनेक दशकांपासून श्रद्धा, भक्ती व अध्यात्माचे केंद्र असलेल्या वरुडी देवस्थानमध्ये बाबांचा सहवास नेहमी लाभला. त्यागमय व लोककल्याणकारी जीवनातून त्यांच्या कृपा आशीर्वादाने अनेकांचे दुःख दूर झाले, आजार बरे झाले, संसार मार्गी लागले. त्यानंतर बाबांना बऱ्याच अशा गोष्टी आहेत की बाबांच्या आशीर्वादाने लोकांना न्याय भेटला आणि आशीर्वादसुद्धा भेटले. आता बाबा आपल्यातून निघून गेले, पण त्यांची आत्मा आपल्यामध्ये राहणार आहे शेवटपर्यंत. बाबांना आपल्यातून जड अंतःकरणाने निरोपसुद्धा घेतला. बरीच मंडळी आता दर्शनासाठी सुद्धा बाबांच्या लांब लांबून येत आहे आणि प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रूंचा सागरसुद्धा आलेला आहे. कारण बाबांचं वय जवळपास 90 होतं, तर अजून 10 जर असते तर बाबा कंप्लीट एक 100 वर्ष मोकळे जगले असते. पण बाबांची वरतूनच दोर तुटली आणि शेवट इथेच झाला. धन्यवाद मंडळी.
आता बाबांचा समाधीचा इथे कार्यक्रम सुरू होत आहे आणि सध्या सुरू झालेला आहे. तर केंद्रीय मंत्री श्री प्रतापरावजी जाधव साहेब या ठिकाणी आलेले आहे. त्यानंतर 1008 स्वामी श्री श्री स्वामी हरिचैतन्यजी महाराजसुद्धा या ठिकाणी आलेले आहे आणि इथे
समाधीचा कार्यक्रम सुद्धा इथे पार पडत आहे. मीठ, फुलांचा वर्षाव टाकून इथे समाधीचा कार्यक्रम मोठ्या थाटात पार पडत आहे. या ठिकाणी गर्दी इतकी आहे की समोर बाबांचा चेहरा, मुकुट सुद्धा दिसणं शक्य आहे मंडळी. तर नंतरच्या व्हिडिओमध्ये एक व्हिडिओ मी अपलोड करतो परत. मंडळी, बाबा आपल्यातून निघून गेले, पण बाबाच्या आठवणी ह्या आपल्यात शेवटपर्यंत राहणार आहे. कारण आपण जेव्हा लहान होतो, म्हणजेच 7 किंवा 5 अशा आपल्याला कळत्या वयामध्ये आपण बाबांच्या आठवणी हा जपून राहणार. कारण जेव्हा आपण या वर्षाचे होतो तर आपले घरचे घरचे वरोडीची यात्रा असली की ट्रॅक्टरामध्ये, गाडी बैलीमध्ये, कोणी पायदळी, आपल्याला एका महिन्या अगोदरच आनंद व्हायचा की आपल्याला जत्रेला जायचं यावेळेस पण, आणि घरचे पण न्यायचे. कारण बाबा आपण बालपणापासून आपल्यासोबतच म्हणावं लागेल. पण इथून पुढे जेव्हा बाबांचा जन्मोत्सव कार्यक्रम राहील, सर्वात अगोदर आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतील की आपण यात्रेला जाणार आहे. आपले बाबा येतील, आई येतील, कोणीही असो, यात्रेला 100% येणार. पण यावेळेस तर बाबा नाही, हे थोडं आपल्याला वेगळंच वाटणार. कारण दरवर्षीप्रमाणे आपण बाबांच्या दर्शनाला जात होतो, बाबा आपल्याला आशीर्वाद देत होते. पण जेव्हा आशीर्वादाला आपण समोर गेलो की बाबा आपल्या पाठीमध्ये आशीर्वादाची चापटसुद्धा देत होते. ते इथलं गोड वाटायचं की तुमचं खाद्य एकीकडे ठेवा, पण बाबांचा थप्पा लागणं म्हणजे आपल्या जवळ. मंडळी, व्हिडिओ बनवताना थोडं डोळ्यातून अश्रू थोडं अनावरण होतात, पण आशीर्वाद इतका गोड आशीर्वाद भेटत होता बाबांचा की माणूस 5-12 महिने पण आठवत होता की बाबांनी मला आशीर्वाद दिलेला आहे. सगळ्यात आनंदाने सांगायचं की बाबांना मला आशीर्वाद दिला की बाबा उठ होय समोर, असा आशीर्वाद द्यायचे. बोलावं तितके शब्द कमी आहेत बाबांबद्दल. मंडळी, आता समाधीचा कार्यक्रम आज पार पडला बाबांचा आणि मी शेवटून हा व्हिडिओ तुमच्यासोबत अपलोड केला. बाबांच्या माझ्या भावनासुद्धा या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहे. आणि आता समाधीचा कार्यक्रम झाला. ते म्हणतात ना, आता जिवंतपणी देव पाहिला असेल तर फक्त तेजस्वी बाबाच, बाकी कोणत्या देवांना मी जिवंत अजून बघितलं नाही. आणि जिवंतपणी भावपूर्ण श्रद्धांजली म्हणजे आमच्या तेजस्वी बाबांनाच. धन्यवाद मंडळी.